विरोधकांना कुठला कुठलाही मुद्दा नाही माझ्याविरुद्ध. ते माझ्यावरती भ्रष्टाचारी म्हणू शकत नाही, माझ्या चारित्र्यावरती विषय घेऊ शकत नाही, ते माझ्यावरती गुंडगिरी घेत होऊ शकत नाही, ते माझ्यावर दोन नंबरचे धंदे बोलू शकत नाही, किंवा माझ्यावरती असा कुठलाही पर्सनल एकच त्यांना मुद्दा जो लोकांसमोर नेऊन मतदान कसं मिळेल यासाठी त्यांनी हा राजकीय केलेला हा मुद्दा आहे. बाकी या मुद्द्याला काही अर्थ नाही. राजकारणामध्ये आरोप तर होणार मॅडम. आणि आता राहिली गोष्ट तुम्ही माझ्या मुलाचा, ते विरोधकांनी अतिशय घाणेरडे केलेलं कृत्य, मला ती गोष्ट आवडली नाही.
बरोबर, बरोबर.
आपल्याला राजकारणामध्ये आपली लाईन वाढवायची असेल ना तर आपली वाढवावी, पण दुसऱ्यावरती आरोप करून आपण मोठं होणं, माझ्या मुलाचा कुठलाही शा संबंध नसताना त्यांनी नाव आणलं होतं.
बरोबर.
ते सगळं आता चौकशीमध्ये सगळं निघून गेलं. जोपर्यंत माझ्यावरती वार होत नाही मी प्रतिवार करणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की काही आरोप प्रत्यारोप करून लोक जास्त दिवस आपण टिकू शकत नाही, पण विकासावरती लाँग टर्म लोक आपल्याबरोबर राहतात.
बरोबर.
आज टिंगरेनगरसारखा भाग आहे, मी कधी प्रचारात गेलो नाही गेलो तरी लोक मलाच मतदान टाकतात, मला त्याचा गर्व आहे.
हं, हं.
त्यामुळं लाँग टर्म जर राजकारणात राहायचं असेल तर विकास आपल्याला आपल्याबरोबर पाहिजे, आपला विजन फक्त विकास असला पाहिजे.
वडगाव शेरी बदलणार, विकास आणखी गतिमान होणार. घड्याळ या चिन्हासमोरील तीन नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.